जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहतोय. साधक लक्षण समासामध्ये काल समर्थ आपल्याला सांगत होते की साधक जो आहे तो आत्मज्ञान होण्यासाठी बळेची स्वरूपाकार होणे अशी साधना करतो. तोही हे जाणून आहे की आत्मज्ञान आपल्याला नाही, देहबुद्धी आहे, षडविकार आहेत, सर्व काही आहे आणि सद्गुरूसुद्धा हे जाणून आहेत. पण हे स्वीकारून साधक प्रामाणिकपणे सद्गुरूंनी दिलेल्या साधनेमध्ये राहतो. सद्गुरूंनी मूळ उपदेश केला की ते ब्रह्म तू आहेस, तर आता तेच मी हा भाव तो बळेच धरतो असं समर्थांनी आपल्याला सांगितलं. आपल्याला हे करावं लागेल कारण देहबुद्धी मुरलेली आहे म्हणून. जसं एखादं रोपटं लावलं, काही दिवस त्याला पाणी घातलं की त्याची मुळं मजबूत व्हायला लागतात. काही महिने झाल्यानंतर ती मुळं इतकी मजबूत होतात की वारा आला जोराचा तरी त्या रोपट्याला काही फारसा फरक पडत नाही. अजूनही त्याचा वृक्ष झालेला नाही, पण आता ते अगदी छोटं रोपही राहिलेलं नाही. अशा स्थितीमध्ये त्याला समजा काही रोग झाला किंवा ते रोपटं काढावं असं आपल्याला वाटलं तर जितक्या सहजपणे ते रुजवलं होतं तितक्या सहजपणे ते निघत नाही. प्रसंगी ते दोन तीन माणसांना उपटून काढावं लागतं. तेही निघालं नाही तर तोडत तोडत मुळं त्याची मारावी लागतात. आपल्या देहबुद्धीच्या बाबतीत असंच झालेलं आहे. मागच्याच जन्मामधली आहे त्यामुळे या जन्मात सहज निघेल असं देहबुद्धीचं नाही आहे. अनंत जन्मांमधून ती दृढ झालेली आहे. इतकी दृढ झालेली आहे की या देहबुद्धीच्या विरुद्ध काही सांगितलं तर ते मुळी पहिल्यांदा आपल्याला पटतच नाही. आपली बुद्धी ते स्वीकारच करत नाही की असं काही असू शकेल. आता निरूपणातून आपण किती वेळा ऐकलं की आपण देह नाही, मन नाही, ते आपल्याला पटावं म्हणून अनेक प्रकारचे दृष्टांतही आपण ऐकले. पण इतकं ऐकूनही आपल्यामध्ये हे मुरत नाही की मी देह नाही. असं असल्यामुळं सद्गुरू आपल्याला उलट दिशेचा अभ्यास सांगतात. जसं एखाद्या लहान मुलाचं लक्ष बाहेर खेळण्यामध्येच असतं, पाढेपाठ तो सहजासहजी करायला जात नाही. मग त्या पाढ्यांना एक प्रकारची चाल दिली किंवा दिवसाच्या कुठल्याही वेळेत ते रोज म्हणायचेच असा जर नियम घालून दिला आणि तसे ते पाढे म्हणवून घेतले की काही दिवसांनी ते पाठ होऊन जातात. पाठ झाल्यानंतर असं वाटतं की आपोआप पाठ झाले, याला विशेष कष्ट तर आपण काही घेतले नाहीत. पण आपण रोज म्हणण्याचा अभ्यास केलेला असतो म्हणून ते पाठ झालेले असतात.
आपल्या वृत्तीची विरुद्ध दिशाच ती आहे. पाढेपाठ करणं हे काही आपल्या वृत्तीमध्ये नव्हतं, खेळ खेळणं हे वृत्तीमध्ये होतं. काहीही गोष्ट असेल बाहेरची, पण त्याच्यात रमून जाणं हे आपल्या वृत्तीत होतं. पण अभ्यासानं एखादी गोष्ट पाठ होऊ शकते. तशाच पद्धतीची घोकंपट्टी सद्गुरू आपल्याला शिकवतात. फक्त मी ते आहे, मी ते आहे ही शाब्दिक घोकंपट्टी इथे नाही आहे. यातील ते जे आहे, सहा ही जी गोष्ट आहे ती ब्रह्मतत्वाला उद्देशून आहे. शिष्य उत्तर देतो सद्गुरूंना, सहा अहम. सद्गुरूंनी उपदेश दिलेला असतो तत्त्वम असी. ते जे तत् आहे तेच तू आहेस असं जे सद्गुरू सांगतायत यातलं ते हे ब्रह्म आहे. आणि सद्गुरूंना जे उत्तर दिलंय सहा अहम की मी तेच आहे, त्यातला सहा हे सुद्धा तेच ब्रह्म आहे. त्यामुळे याच्या बाबतीत शाब्दिक घोकंपट्टी काही उपयोगी पडत नाही. ज्या वृत्तीवरती, ज्या मनावरती, ज्या चित्तावरती संस्कार झालेले आहेत की हा देहच मी आहे, तिथले संस्कार पुसून त्यांना उलटं करावं लागतं. आणि त्याला उलटं करणं म्हणजे विषय आपण अनेकदा पाहिलेला आहे, या सर्व गोष्टींची धाव थांबवणं म्हणजेच मनाला, बुद्धीला, चित्ताला शून्यावस्थेकडे नेणं, परिशुद्ध अवस्थेकडे नेणं. कबीर साहेब अगदी सोप्या भाषेत सांगतात, मन की तरंग रोकलो बस हो गया भजन. मन थांबलं की तुझं भजन झालंच असं कबीर म्हणतायत. हे भजन म्हणजेच सद्गुरूंनी दिलेली ध्यान साधना आहे. मी ते ब्रह्मच आहे हे घोटवणं म्हणजे हे भजन आहे. अर्थातच हे मनाच्या किंवा शब्दांच्या पातळीवर घोटवणं नाही. आपल्या या चित्तवृत्ती आणि मनाची हालचाल शांत करून आपल्याच आत असलेल्या स्वरूपाच्या ठिकाणी विश्रांतीला जाणं म्हणजे भजन करणं आहे. समर्थ आपल्याला सांगतायत की साधक जो आहे तो हा स्वरूपाचा भाव बळेच धरतो. बळानं म्हणजे शक्तीनं प्रयत्नपूर्वक धरतो. अर्थातच ही काही शारीरिक शक्ती नाही. ज्या शक्तीनं तो स्वरूपाचा भाव धरून ठेवतो ती भावाचीच शक्ती आहे. माऊली हरिपाठामध्ये म्हणत नाहीत का, भाव बळे आकळे येरवी नाकळे. कळलं भगवंताचं स्वरूप तर ते भावाच्याच बळानं कळणार आहे. त्यामुळं आपण या विषयाकडे जरा सखोलतेनं पाहूया. आपल्या सर्वांपाशी एक जाणीव सतत अस्तित्वात आहे आणि ती म्हणजे आपल्या असणेपणाची. आपण नाही असं आपल्या कोणालाही वाटत नाही, आपण आहोतच की असं वाटतं. आणि ही जाणीव इतकी श्रेष्ठ आहे की आपल्या शरीराचा एखादा भाग कापून टाकला तरी चालेल, पण मी असलो पाहिजे असं मनुष्य म्हणतो.
शरीराचा भागच काय, पण समजा संपूर्ण शरीरालाच असाध्य रोग झाला आणि रोगी त्यात तळमळत आहे, तर तो म्हणतो पहा की मला सोडव बाबा देवा, म्हणजे माझा देह जाऊ दे पण आता या वेदना नकोत. म्हणजे मी आणि माझा देह वेगळा आहे याच भावातून तो हे बोलत असतो की माझी सोडवणूक कर. सोडवणूक कर म्हणजे काय, देह जरी मेला तरी मी राहणार आहे, हीच जाणीव नकळतपणे त्याच्या बुडाशी असते. ही जी जाणीव आहे यालाच खरं म्हणजे भाव असं म्हणतात किंवा अस्तित्व भाव असं म्हणतात. आणि या अस्तित्व भावातील मीपणा म्हणजेच अभिमान, अहंकार, मी देह आहे या दृष्टीने असलेला अस्तित्वभाव गळला की हाच अस्तित्वभाव शुद्ध अस्तित्वभाव होतो. आणि हा शुद्ध अस्तित्वभावच भगवंताचं स्वरूप आहे. अस्तित्वभावातला मी गळला म्हणजे काय? सगळ्यांना वाटतंच आहे की मी आहे, पण ते देहाच्या अंगानं वाटतं, कारण देहच मी हा भाव दृढ आहे. यातील देहच मी हा भाव गळून पडला की राहतो तो अस्तित्वभाव राहतो, पण तिथे देहाचा मी नसल्यामुळे तोच अस्तित्वभाव शुद्ध होऊन जातो. समर्थ सांगतायत की साधक स्वरूपाचा भाव बळानं धरतो. म्हणजे काय, तर पहिली गोष्ट प्रयत्नपूर्वक देह मी नाही याचा तो अभ्यास करतो. लक्ष देऊन ऐका बरं का, देहच मी आहे या जाणीवेमध्येच तो जगतोय, पण तरीही ते जगत असताना देह मी नाही असा अभ्यास तो करतोय. तांदूळ निवडण्याची वेळ केव्हा येते? जर तांदळात खडे असतील तर. पण आपण खड्यांसहित तांदूळ द्या असं दुकानदाराला म्हणतो का? आपण दुकानदाराला म्हणतो एक किलो तांदूळ द्या, तोही एक किलो तांदूळच देतो. त्यात खडे आहेत हे तोही जाणून आहे, आपणही जाणून आहे. घरी आल्यावर आपण मुद्दामहून त्यातील खडे काढतो प्रयत्नपूर्वक. तसंच सद्गुरू जाणून आहेत की देहबुद्धी आहे. साधकालाही हे माहीत आहे की देहबुद्धी आहे. सद्गुरूंनी दिलेलं नाम किंवा सद्गुरूंनी दिलेलं आत्मानुसंधान तो प्रयत्नपूर्वक जपून असलेली देहबुद्धी काढण्याचा मुद्दामहून अभ्यास करतो. असं करणं म्हणजेच बळानं स्वरूपाला धरायला जाणं. मग आता हे बळ शारीरिक नाही, भावाचंच असणार हे उघड आहे. कारण मगाशीच आपण पाहिलं की आपण आहोत हाच मूळ आपला भाव आहे. देहबुद्धी बाजूला टाकण्याचा अभ्यास केल्यानंतर जर शुद्ध अस्तित्व भावच राहत असेल तर त्या अस्तित्व भावामध्येच तो मी ब्रह्म किंवा मी तेच आहे किंवा हेच ते आहे याचा घोटवून घोटवून अभ्यास करतो.
तांदूळ निवडण्याचंच उदाहरण आपण पाहूया. तांदूळ निवडले आणि जे खडे बाहेर काढले ते तांदळातच गेले तर तांदूळ निवडले जातील का? म्हणजे दोन भांडी लागतील. एका भांड्यामध्ये तांदूळ राहतील आणि दुसऱ्या भांड्यामध्ये खडे पडत जातील. या दोन वेगवेगळ्या गोष्टी केल्याशिवाय निवड आपल्याला तिथं करताच येणार नाही. तसंच साधक करतो. एका बाजूनं मी देह नाही याचा अभ्यास करतो, तर दुसऱ्या बाजूनं मी तेच आहे याचंही अनुसंधान टिकवतो. आता इथे मेख अशी आहे, गुंता असा आहे की ते जे ब्रह्म आहे त्याचा अनुभव साधकाला असत नाही. त्या ब्रह्माच्या अनुभूतीसाठी त्यानं पहिली गोष्ट म्हणजे सद्गुरू वचनावरती विश्वास ठेवलेला असतो. सद्गुरूंनी सांगितलेलं आहे की तू अजन्मा आहेस, तू अज आहेस, अव्यय आहेस, तू परब्रह्म आहेस. पहिली गोष्ट याच्यावरती विश्वास. दुसरी गोष्ट, त्याचा अनुभव जरी नसला तरी त्या प्रांतात शिरायला सद्गुरूंनी शिकवलेलं असतं. म्हणजे साधनेमध्ये नामस्मरणाची बैठक असेल किंवा ध्यानाची, तो आपल्या वृत्ती शांत करून आत्मसुखाला स्पर्श करून परत येतो. म्हणजे आपलं जे खरं स्वरूप आहे त्या स्वरूपाच्या प्रांतात जाऊन रोज परत येतो. थोडा काळ असेल, काही क्षण असेल, अगदी उत्तम साधक असेल तर काही मिनिटे स्पर्श करून येईल, पण हा स्पर्श त्याचा रोजचा घडत जातो. त्यामुळे प्रत्यक्ष ब्रह्माचा अनुभव जरी नसला तरी आत्मसुखाचा थोडासा स्पर्श त्याला रोज होत राहतो आणि तिथेच आपलं स्वरूप आहे हे सद्गुरूंनी सांगितलेलं असतं. अशा प्रकारे दोन्हींचा आधार घेऊन, म्हणजे साधनेत मिळालेलं थोडंसं आत्मसुख आणि सद्गुरूंनी दिलेलं वचन या दोन्हींचा आधार घेऊन मी तेच आहे हा स्वरूपाचा भाव साधक बळानं पकडून ठेवतो, आपल्या अस्तित्वाशी पकडून ठेवतो. देह मी नाही याचा अभ्यास करणं तुलनेनं सोपं आहे, कारण देहच मी याचा अनुभव सतत आपण घेत आहे. प्रत्येक कर्मामध्ये, प्रत्येक घटनेमध्ये, एवढंच काय, प्रत्येक श्वासामध्ये आपल्याकडूनच तर श्वास घेतले जात आहेत असा आपला नकळत भाव असतो. तर त्या ठिकाणी राम करता किंवा सद्गुरू करते किंवा मी हा देह नाही, हे मन नाही, हा भाव आणणं त्याला तुलनेनं सोपं जातं. अशा पद्धतीनं एका बाजूला मी हे नाही याचाही अभ्यास तो करत राहतो, साधनाही करतो. साधनेमध्ये शांतीला अनुभवून, आत्मसुखाला अनुभवून मी तेच आहे याचंही अनुसंधान टिकवतो. आणि या दोन्ही गोष्टींमध्ये त्याला जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात. एक तर गोष्ट उघडच आहे की साधनेला त्याला वेळात वेळ काढून बसावं लागेल, आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक कर्मात राम करता राम करता याचं स्मरण ठेवून, अनुसंधान ठेवून ते ते कर्म करावं लागेल. आणि या दोन्ही बाबतीतला उपदेश त्याला सद्गुरू मुखातून निरूपणाच्या रूपात मिळतो. म्हणून समर्थ म्हणाले, उत्तमे साधूची लक्षणे अंगीकारी निरूपणे, बळेची स्वरूपाकार होणे या नाव साधक.
मग असं जगत असताना अंतरामध्ये काय बदल होतात? समर्थ म्हणतायत, असत्क्रिया ते सोडिली आणि सत्क्रिया ते वाढविली, स्वरूपस्थिती बळावली या नाव साधक. जे तो बळानं करायला जात होता, बळेची स्वरूपाकार होणे हे जे तो करत होता त्याचा परिणाम आतमध्ये वाढायला लागतो. गोड पदार्थ आवडला आवडला म्हणून आणखी खाल्ला आणि रोज आणखी आणखी खात गेला आणि एक दिवस डायबेटीस झाला. म्हणजे काय? गोड पदार्थ खात खात गेल्याचा परिणाम म्हणून डायबेटीस रोग आला. हे जसं व्यवहारात आहे तसं साधकाच्या जीवनात मंगलमय गोष्ट घडते जेव्हा तो स्वरूपाला बळेची पकडायला जातो. तो त्याचा हळूहळू स्वभाव बनत जातो. समर्थ त्याचं सूक्ष्मात जाऊन वर्णन करतायत. त्याची असत्क्रिया बाजूला टाकली जाते आणि सत्क्रिया वाढवली जाते. असत आणि सत या दोन्ही गोष्टी आपण समजून घेऊया. सत हा शब्द मूलतः परमात्म्याला निर्देशित करतो आणि अर्थातच असत हा शब्द परमात्म्याच्या विरुद्ध दिशेला निर्देशित करतो. परमात्मा कुठे नाही असं नाही. विषयातही परमात्माच आहे, विषयाबाहेरही परमात्माच आहे आणि सगळ्याला व्यापून उरलेलाही परमात्माच आहे. पण जीव जेव्हा विषयांमध्ये अडकून जन्ममरणामध्ये सापडतो तेव्हा तेच विषय त्याला मारक ठरतात. एखादा पदार्थ हानिकारक असत नाही, पण त्याचं सेवन हानिकारक असतं. आपल्याला वाटतं ना की पाणी हे जीवन आहे, पाणी आवश्यकच आहे आरोग्यासाठी, पण म्हणून आपण दिवसाला पन्नास लिटर पाणी पिऊ शकत नाही. एवढं पाणी जर पिलं तर ते पाणी पिऊनच मनुष्य मरून जाईल. म्हणजे विषय कोणताही असला तरी पहिली गोष्ट म्हणजे तो मर्यादित असतो. त्याच्यातून मिळणारं सुख मर्यादित असतं आणि त्या विषयालाही मर्यादेत भोगावं लागतं. भोग जर अनियंत्रित ठेवला तर जीव त्या भोगांमध्येच वाहवत जातो आणि मग आपल्या स्वरूपाची प्राप्ती दूर होत जाते. समर्थ आपल्याला सांगतायत की असं होणं ही असत्क्रिया आहे. म्हणजेच आपल्या स्वरूपाच्या, आपल्या आत्मप्राप्तीच्या विरुद्ध दिशेला जाणं म्हणजे असत्क्रिया आहे. आता विषय भोगात राहणं म्हणजे असत्क्रिया कशी बुवा? कारण प्रत्येक विषयाचा भोग हा देहाशिवाय आपल्याला घेता येत नाही आणि देहातून भोग घेत असताना या देहानंच हा भोग घेतला आणि मीच हा देह आहे, तर एकूण काय मीच हा भोग घेतला आहे असा भाव दृढ होत जातो. पहा, हे निरूपण ऐकल्यानंतर जर आपल्याला कोणी विचारलं काय ऐकत होतास, तर निरूपण ऐकत होतो असं आपण उत्तर देतो. म्हणजे मीच तर नाही का ऐकलं, आणि हा मी म्हणजे कोण तर देह, म्हणून आपण आपल्या छातीवर हात घेतो.
अशा पद्धतीनं प्रत्येक विषयाचा भोग आपल्याला देहबुद्धीमध्ये ढकलत राहतो. साप चावल्यानंतर सापाचं विष आपल्या शरीरात जाऊन जसा घात करतं त्यातलाच हा प्रकार आहे. साप नाही तर सापाच्या ठिकाणी सुरक्षित आहे, छानच आहे, निसर्गाचा एक भाग आहे. अगदी आपल्या अंगावर जरी आला तरी आपल्याला बाधा नाही. पण जेव्हा तो चावतो आणि त्याचं विष आपल्या रक्तात जातं तेव्हा मात्र तो साप आपल्यासाठी मारक आहे. तशाच पद्धतीनं विषयांचं अस्तित्व मारक नाही, भगवंताच्याच इच्छेनं ते सर्व विषय आहेत. मात्र विषयांची आसक्ती आपल्याला मारक आहे. आता इथे एक शंका निघते की विषयांचा भोग जर मला देहबुद्धीमध्येच ढकलत आहे तर मग अशा अर्थानं जगणंच अवघड होऊन जाईल. भूक लागल्यानंतर जेवू नये की काय, एखादं पेय पिऊ नये की काय, किंवा हे निरूपण ऐकू नये की काय? सर्वच जर विषय आहेत आणि मग मी जर देहबुद्धीत जाणारच असेन तर जगायचं कसं? याचीच कला सद्गुरू सांगतात की तू भगवंताच्या आत्मस्वरूपाच्या स्मरणामध्ये राहून जग. श्री महाराजांच्या प्रवचनांमध्ये अनंत वेळेला एक वाक्य आलंय पहा, की भगवंताच्या नामात राहून तुम्ही प्रपंच करा. भगवंत करता, राम करता या भावानं तुम्ही प्रपंच करा, म्हणजे तुम्हाला प्रपंच बाधणार नाही. हे श्री महाराज का सांगतात? कारण साप अंगावरती आपल्याला घ्यावा लागतो, तो कधी चावेल सांगता येत नाही, त्यामुळे त्या विषाला मारण्याचं विष जवळच ठेवा असं श्री महाराजांनी सांगितलेलं आहे. देह आहे म्हटल्यानंतर त्याला इंद्रिय आहेत, ती इंद्रिय आहेत म्हटल्यानंतर इंद्रियांचे विषय आहेत, विषय आहेत म्हटल्यानंतर विषय सेवन होणारच आहे, ते आपण टाळू शकत नाही. पण तिथे जर सावधानता नसेल तर ते विषय विषासारखे आत जाऊन आपली देहबुद्धी वाढवून आपलाच घात करतील. साधक जो आहे तो इथे सावध राहून ही गोष्ट टाळतो. म्हणजे काय, तर जेवण करत नाही असं नाही, आप्तेष्टांशी व्यवहार करत नाही असं नाही, बायकोशी प्रेमानं किंवा नवऱ्याशी प्रेमानं वागत नाही असं नाही. त्यालाही मुलं बाळं असतात, तोही सर्व भोग भोगताना दिसतो, पण त्या भोगांच्या ठिकाणी तो अलिप्त असतो. मी हा भोग भोगत नसून देह हा भोग भोगत आहे आणि मी म्हणजे देह नाही हे त्याचं चिंतन कधी ढळत नाही. अलीकडच्याच ओवीचा विचार पहा, हे चिंतन त्यांनी बळे पकडलेलं असतं, शक्तीनं मुद्दामहून पकडलेलं असतं, म्हणून ते ढळत नाही. म्हणजे पुन्हा इथं साधनेचे आणि चिंतनाचे प्रयत्न आलेच, त्या प्रयत्नांमुळंच तो असत्क्रिया बाजूला टाकू शकतो. इथेही दोन्ही गोष्टी एकमेकांवरती अवलंबून आहेत. सत्क्रिया वाढवणं म्हणजेच असत्क्रिया बाजूला टाकणं, आणि असत्क्रिया बाजूला टाकण्यासाठी जे धरणं तीच सत्क्रिया आहे. म्हणजे एका बाजूला सत्क्रिया धरली जाते तर दुसऱ्या बाजूला असत्क्रिया टाकली जाते.
आता सत्क्रिया म्हणजे काय? हा जो विषय आत्ता विस्तृतपणे आपण पाहिला तो जर ध्यानात घेतला तर सत्क्रिया म्हणजेच स्वरूपानुसंधान आहे, आत्मानुसंधान आहे, भगवंताच्या नामात राहणं आहे, आपल्या सद्गुरुपदिष्ट मार्गात राहणं आहे. मग असं राहत गेल्यानंतर जो परिणाम व्हायचा तोच होतो. स्वरूपस्थिती बळावली या नाव साधक. मुक्कामाला जाण्याची वाट चालत राहिलो तर काय होणार? मुक्काम येणारच आहे. तशाच पद्धतीनं साधकाच्या आत स्वरूपस्थिती बळावली जाते. आता या ओवीचा आणखी खोलात जाऊन आपण अर्थ पाहूया. क्रिया ही गोष्ट आपल्या श्वासांना दर्शवते. क्रिया आपली सतत सुरू आहे, जन्मापासून सुरू आहे आणि या आपल्या श्वास उच्छ्वास क्रियेमध्येच सोहम हा नाद घुमत आहे. धरिता सो टाकिता हम अखंड चाले सोहम सोहम असं जे म्हटलं जातं ते या क्रियेला निर्देश करूनच म्हटलं जातं. साधक जो आहे तो त्याची सत्क्रिया वाढवतो, म्हणजेच काय तर यामध्ये असलेला सोहम भाव तो दृढ धरतो आणि असत्क्रिया त्यामुळं आपोआपच टाकली जाते. एकीकडे लक्ष दिलं की दुसरी गोष्ट गौण होते. पूर्वी आपण पाहिले की आपल्या मनाच्या आणि चित्ताच्या हालचाली श्वासांवरती अवलंबून आहेत. श्वासांवरती नुसतं लक्ष देऊन जरी आपण शांत डोळे मिटून बसलो तरी आपलं मन शांत झाल्याचा अनुभव येतो. म्हणजे आपण मन शांत करायला गेलो का? तर नाही. आपण काय करायला गेलो? श्वासांवर लक्ष द्यायला गेलो, पण परिणाम म्हणून मन शांत झालं. तसं सत्क्रिया वाढवली की परिणाम म्हणून असत्क्रिया सोडलीच जाते. आणखी खोलात जाऊन आपण याचा विचार पाहूया. आपले जे श्वास आहेत ते केवळ आपण घेतो म्हणून सुरू नाही आहेत. ते अनुस्यूतपणे, नकळतपणे, अनैच्छिकपणे चालू आहेत. मुद्दामहून आपण एखाद दुसरा श्वास घेऊही शकतो, पण ज्यावेळी झोपेमध्ये आपली शुद्ध हरपलेली असते त्यावेळी कोण श्वास घेतो? म्हणजे श्वास जे होत आहेत ते आत्म्याच्या, ब्रह्माच्या सत्तेवरती होत आहेत. आणि हे जे ब्रह्म आहे तेच खरं म्हणजे आपण आहोत, हा बोध सद्गुरूंनी आपल्याला दिलेला आहे. म्हणजे साधकाला काय करावं लागतं तर या श्वासांच्या बुडाशी पोहोचावं लागतं. जिथून हे श्वास उमटतात आणि जिथे श्वास लोप पावतात त्या ठिकाणी जे ब्रह्मतत्व आहे तिथं साधकाला पोहोचावं लागतं. बाह्यदृष्टीनं जर श्वासांकडं पाहिलं तर असं वाटतं की श्वास तर नाकातून फुफ्फुसात जातात, फुफ्फुसातली अशुद्ध हवा घेऊन परत बाहेर पडतात. पण हा श्वासांचा केवळ बाह्य विचार झाला.
श्वास ज्या नाड्यांच्या शक्तीमुळं कार्य करू शकतात त्या नाड्या म्हणजे इडा आणि पिंगळा आहेत. या इडा आणि पिंगळा कार्यरत आहेत म्हणून मनुष्य श्वास घेऊ शकतो. असं पहा, मेलेल्या माणसापाशी पण नाक आहे, नाकातून गेलेली नळीसुद्धा आहे आणि फुफ्फुसही आहे. कितीही फुफ्फुसावरती जोर दिला तरी तो श्वास घेऊ शकत नाही. कितीही मशीननं नाकामध्ये हवा कोंबली तरी तो श्वास घेऊ शकत नाही. याचा अर्थ श्वास घेणारी शक्ती श्वासांपेक्षा निराळी आहे. त्या शक्तीपर्यंत पोहोचण्यासाठी साधकाला श्वासांवरती अनुसंधान द्यावं लागतं. मग श्वास उमटतात आणि श्वास लोप पावतात म्हणजे तरी नेमकं काय? अशी एक स्थिती आहे की जिथे श्वासही नाही आणि उच्छ्वासही नाही, आणि ही स्थिती श्वासांच्या मध्ये आहे. म्हणजे श्वास घेतलेला आहे पण सोडलेला नाही, किंवा श्वास सोडलेला आहे पण घेतलेला नाही. अशा एका सहज स्थितीमध्ये साधकाला आत्मतत्वाची अनुभूती येते. सहज हा शब्द इथे महत्त्वाचा आहे बरं का. जर मी मुद्दाम श्वास सोडला आणि पुन्हा घेतला नाही तर बाह्य कुंभक झाला, किंवा घेऊन सोडलाच नाही मुद्दाम तर आंतरकुंभक झाला. पण जेव्हा साधनेमध्ये कुंभकाची स्थिती सहज येते तेव्हा त्याला केवल कुंभक म्हणतात. या केवल कुंभकामध्ये इडा आणि पिंगळांची गती सूक्ष्म झालेली असते. ती सूक्ष्म झाल्यामुळे श्वास येतही नाही जातही नाही, अशा एका शांत स्थितीमध्ये प्राण थांबतात आणि मग साधकाची त्यावेळी सुषुम्ना नाडी उघडलेली असते. म्हणजे लक्ष देऊन ऐका बरं का, आपलं आत्मस्वरूप ज्या ठिकाणी आहे, दोन श्वासांच्या मध्ये आहे, तिथला मार्ग आता उघडलेला आहे आणि तिथे साधक सुषुम्नेतून प्रवेश करतो. हा मार्ग उघडणं म्हणजे सत्क्रिया आहे. आपल्या इडा आणि पिंगळा सूक्ष्म होऊन केवळ कुंभकावस्थेमध्ये साधकानं जाणं म्हणजे सत्क्रिया आहे. आणि ती अवस्था नसेल, इडा आणि पिंगळा वाहत असतील तर ती असत्क्रिया आहे. कारण कोणताही विषय भोग पहा, आत्ताचं श्रवण असेल, अन्न सेवन असेल किंवा निद्रा असेल किंवा कोणताही भोग असेल, तो भोगत असताना आपल्या श्वासांची गती ही वाहतच असते. श्वास सूक्ष्म नसतात. कधीकधी श्रवणामध्ये किंवा एकाग्रतेनं केल्या जाणाऱ्या कर्मामध्ये श्वास सूक्ष्म झाल्याचा अनुभव येतो, पण तिथे जर आत्मानुसंधान नसेल तर ती सत्क्रिया नव्हे. सत्क्रिया शब्दातच पहा, सत म्हणजे आत्मा आहे, ब्रह्म आहे आणि क्रिया म्हणजे श्वास, हे मगाशीच आपण पाहिलं. म्हणजे एकूण काय तर आत्मानुसंधानही आहे आणि प्राण सूक्ष्म होऊन सुषुम्नेच्या मार्गानं साधक आत्मस्वरूपापर्यंत जात आहे तर ती सत्क्रिया आहे आणि बाकी सगळी असत्क्रिया आहे.
आता अशा मार्गानं जो जात राहील त्याची स्वरूपस्थिती बळावली जाणार हे उघडच आहे आणि तोच खरा साधक असं समर्थांनी सांगितलंय. आपण हवं तर हा विषय आणखी सखोलतेनं पुढच्या निरूपणात पाहूया आणि समर्थ त्यापुढे काय सांगतात तेही उजळणीमध्ये पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.